आम्ही युती करायला, जसं मी माझ्या मनोगतातही सांगितलं, सन्मान्य केसरकर साहेब 21व्या तारखे म्हणजे 21 तारखेपर्यंत ते आग्रही होते. कोण माणूस सांगतो 21 तारखेला शेवटचा दिवस होतो फॉर्म मागे घ्यायचा. त्यांनी काय सांगितलं की आज पण जर ते युती करतील तर मी माझा फॉर्म मागे घेईन. मी माझ्या उमेदवारांना सांगून ठेवलं. कोण एवढा मनाचा मोठेपणा दाखवतो? आणि नंतर गरज जेव्हा नव्हती तेव्हा आमच्या सोबत नाही, आणि आता मतं मिळवायला तुम्हाला जर यांची गरज लागत असेल, ज्येष्ठांची गरज आहे, जसं केसरकर साहेब असतील, राणे साहेब आहेत, लोक सगळं बघून आहेत, ते बरोबर मतदान करतील. इकडे सावंतवाडीला सन्माननीय केसरकर साहेबांचा मान राखला जाईल, तिकडे आम्हाला माहिती आहे लोक काय करणार आहेत ते. आम्ही लोकांचा आशीर्वाद मागतोय. आम्हाला एक चांगलं शहर, डेव्हलप शहर, उद्याच्या 21व्या शतकातलं शहर आम्हाला लोकांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पण हे जर प्रकार होत राहतील, लोकांची दिशाभूल करतील, काही लोक फसतील, तर शहर तिथल्या तिथेच अडकून बसेल. ते अडकू नये म्हणून हा आमचा सांगायचा प्रयोग आहे. मी हा निर्णय सन्मान्य अधिकारी जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलेला आहे. मी एक मिनिटही तिकडे थांबलो नाही. मी जेव्हा हँडओव्हर केलं, सन्मान्य जगताप तिकडचे PI होते, मी त्यांच्याकडे हँडओव्हर केलं. आता तपास तुम्ही करायचा आहे, निलेश राणे तपास करणार नाहीये. निलेश राणे चुकीचा आहे काय बरोबर आहे हे ते निवडणूक अधिकारी आणि उद्याची FIR police station मधली ते ठरवणार आहेत. निलेश राणे कलम लावत नाही FIR मध्ये, निवडणुकीचे अधिकार माझ्याकडे नाहीत, त्यांनी ठरवू दे कोण चुकीचं आणि कोण बरोबर आहे. बघा, सगळीकडे आम्ही तुम्हाला मनोगतामध्ये पण तेच म्हणतोय, आम्ही एकच कुटुंब आहोत. भाजप आम्ही वेगळं समजत नाही. एका दुसरा माणूस चुकला म्हणजे अख्खी भाजप चुकत नाही, चुकलेली नाही. लक्षात घ्या, मी परत दुरुस्त करून सांगतो तुम्हाला, आमचा भाजपवर, सन्मान्य फडणवीस साहेबांवर, सन्मान्य राणे साहेबांवर पूर्ण विश्वास आहे. आमचं प्रेम आहे त्यांच्यावर. आम्ही अजिबात त्यांच्यावर आरोप करत नाही आहोत, भारतीय जनता पक्षावर आरोप करत नाही आहोत. काही ठराविक असे लोक आहेत ज्यांच्यामुळे वातावरण खराब होत आहे, ते बाहेरची लोक आहेत, त्यांना आताच आवर घातला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
तर इथे दीपक केसरकर यांची तब्येत बरी नाही आणि याचा मुद्दा सध्या बघितलं तर समोरून केला जातोय.
समोरच्यांना लाज वाटली पाहिजे. एवढे ज्येष्ठ सन्मान्य केसरकर साहेब आजही मैदानात आहेत, उतरत आहेत, लोकांच्या घरी जात आहेत, भेटतायत, प्रचार करतायत. अजून माणसांनी काय करायचं असतं कोणासाठी? त्यांचं वय काय, किमान त्यांच्या वयाचा सन्मान करून. अरे बोलायचं असेल तर घरात बोला, समाजात बोललात तर लोक माफ करणार नाही, देव माफ करणार नाही. अरे ज्यांचे आशीर्वाद घ्यायचे त्यांच्यावर तुम्ही टीका करता, उलटा आशीर्वाद घेऊन लोकांच्या मनामध्ये तुमची उंची अजून वाढली असती, पण तेवढं मोठं मन तुमचं नाही हे आम्हाला माहिती आहे.